नमस्कार मंडळी, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. हे भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला आज आम्ही आलेलो आहोत सातारा जिल्ह्यामधील भुईंज नावाच्या एका छोट्याशा गावामध्ये. या भुईंज गावाच्या जवळच असलेलं किकली नावाच्या गावामधलं भैरवनाथ मंदिर तुम्ही आमच्या वाहिनीवरती बघितलेलं असेल. त्या भैरवनाथ मंदिरापासून अवघ्या 5-6 किलोमीटरवर असलेलं भुईंज नावाच्या गावातलं महालक्ष्मी मंदिर आज आपण बघणार आहोत, जे माझ्या मागे आहे. या महालक्ष्मी मंदिराला अनेक विशेषता आहेत. हे मंदिर अतिशय प्राचीन तर आहेच आणि याबरोबर आणखी एक असलेली विशेषता म्हणजे या महालक्ष्मी मंदिराच्या बाजूलाच म्हणजे माझ्या बरोबर समोर भृगु ऋषींचं सुद्धा मंदिर आहे. ते सुद्धा आपल्याला आजच्या चलचित्रामध्ये बघायचं आहे. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की कृपया हे चलचित्र शेवटपर्यंत बघा. आता आपण मंदिर बघायला आरंभ करूयात. आत्ता प्रचलित असलेल्या प्रवेश मार्गाने मंदिराच्या प्रांगणामध्ये प्रवेश केल्या केल्या मंदिराचं दर्शन आपल्याला अशा पद्धतीने घडायला सुरुवात होतं. ही मंदिराची उजवी बाजू आहे. समोर आपल्याला सुंदर शिखर दिसतं. मुख्य प्राचीन मंदिराच्या बरोबर समोर आपल्याला नव्याने बांधण्यात आलेला प्रवेश मंडप दिसतो. या प्रवेश मंडपातून 3-4 पायऱ्या वर चढून आतमध्ये गेल्यावरती तिथे उजव्या हाताला आपल्याला सभा मंडपामध्ये आणि गर्भगृहामध्ये जायला मार्ग आहे. आत आल्या आल्या थोडंसं डावीकडे आपण बघितलं तर प्राचीन कालावधीमध्ये बांधलेली, म्हणजे गड किल्ल्यांना जशी तटबंदी असते आणि मोठी प्रवेशद्वार असतात, तसं प्राचीन कालावधीमधलं प्रवेशद्वार आपल्याला दिसतं. ऐतिहासिक प्रवेशद्वारापाशी आल्यावर आपल्याला डाव्या हाताला तुळशी वृंदावन दिसतं, त्याच्या शेजारी दीपमाळ दिसते, प्रवेश मंडपात जाण्याच्या पायऱ्या दिसतात. हा प्रवेश मंडप जुना वाटतो आणि आतमध्ये सभा मंडपाकडे जाण्यासाठी मार्ग आहे आणि वरती दिसणारं शिखर तुम्ही बघू शकता. आपण ह्या पायऱ्या बघितल्यानंतर किंवा ह्या प्रवेश मंडपाचा चौथरा बघितल्यानंतर असं वाटतंय की हे सगळं बांधकाम जे आहे खालचं ते जुनं असावं आणि वरती जे छत घातलेलं आहे ते छत नवीन कालावधीमध्ये बांधलेलं असावं. आता तुम्ही जे पटलावरती बघत आहात ही पूर्व दिशा आहे. हे पूर्वाभिमुख मंदिर आहे. वर्षातून 2 तिथी अशा येतात की त्या दिवशी ह्या पूर्व दिशेने सकाळी उगवणाऱ्या सूर्याचे सूर्यकिरण आतमध्ये असलेल्या गर्भगृहामध्ये असलेल्या थेट महालक्ष्मीपर्यंत पोचतात आणि वर्षातनं 2 तिथीला महालक्ष्मीला थेट सूर्य स्नान घडतं किंवा सूर्यकिरणांचं स्नान घडतं. असा विशेष योग वर्षातून इथे 2 वेळेला येतो. प्रवेश मंडपाच्या चौथऱ्यावरती आपण आलो आणि सभा मंडपाच्या चौथऱ्याकडे बघितलं तर आपल्याला समोरच्या बाजूनी म्हणजे दृश्य भागामध्ये सुद्धा काही नक्षीकाम दगडामध्ये केलेलं दिसतं. काही फुलं आपल्याला दोन्ही बाजूला आणि मध्यभागी कोरलेली दिसतात. हे आपण जे बघत आहात हे सभा मंडपामध्ये प्रवेश करण्याच्या पायऱ्या किंवा तिथलं नक्षीकाम आहे. वरच्या भागामध्ये सुद्धा आपल्याला काही नक्षीकाम पाषाणामध्ये केलेलं बघायला मिळतं. याच्यावरून हे लक्षात येतं की हे प्राचीन मंदिर आहे.
आता आपण सभामंडपामध्ये प्रवेश करणार आहोत. तत्पूर्वी इथे तुम्ही वरच्या बाजूला बघू शकता, ललाटबिंबामध्ये गणेशजींची स्थापना करण्यात आलेली आहे. अशा प्रकारचं विशेष ललाटबिंब आपल्याला आत्तापर्यंत कोणत्याही मंदिरामध्ये बघायला मिळालेलं नव्हतं. हे विशेष ललाटशिल्प आपल्याला इथे भुईंजच्या महालक्ष्मी मंदिरामध्ये बघायला मिळालं. सभामंडपामध्ये प्रवेश केल्या केल्या समोर आपल्याला कासव दिसतं आणि वरच्या बाजूला जर आपण छताकडे बघितलं तर चौकोनी पद्धतीचं पाषाणाने बांधलेलं शिखर आपल्याला सभामंडपाचं वरच्या भागामध्ये बघायला मिळतं, जे झुमराच्या आजूबाजूला आपल्याला आता दिसत आहे. समोरच्या गर्भगृहाच्या भिंतींवरती दोन मोर पाषाणामध्ये कोरलेले आपल्याला दिसतात. दोन्ही बाजूला दोन मोर आहेत आणि गर्भगृहाचं जे प्रवेशद्वार आहे ते प्रवेशद्वार अत्यंत कमी उंचीचं प्रवेशद्वार आहे, जेणेकरून देवीच्या दर्शनाला आपण जेव्हा गर्भगृहामध्ये जाऊ तेव्हा नतमस्तक होऊन आपल्याला देवीकडे जावं लागलं पाहिजे, म्हणून हे प्रवेशद्वार छोटं आहे. आता आपण मन प्रसन्न करून सोडणाऱ्या महालक्ष्मी मातेच्या गर्भगृहामध्ये आलेलो आहोत. समोरच आपल्याला महालक्ष्मी मातेचं दर्शन तर होतच, पण त्याच्या आजूबाजूला आपण जर बघितलं तर देवीला सुंदर चांदीची प्रभावळ केलेली आहे आणि चांदीची सुंदर सजावट सुद्धा आजूबाजूला केलेली आपल्याला बघायला मिळते. आपण देवी मातेचं मनसोक्त दर्शन घेऊयात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्. उदयोस्तु जगदंब, उदयोस्तु जगदंब. या चलचित्राच्या आरंभाला मी तुम्हाला सांगितलं होतं की वर्षातून दोन तिथी अशा असतात की ज्यावेळेला देवी मातेला थेट सूर्यकिरणांचं स्नान होतं. आता आपण बघू शकता हे गर्भगृहाचं प्रवेशद्वार आहे आणि समोरनं जेव्हा पूर्व दिशेला दोन तिथींना सूर्य उगवतो त्यावेळेला सूर्यकिरणांचं स्नान थेट देवी मातेला होतं. ही एक इथली विशेषता आहे. अजून दोन कारणांसाठी ह्या मंदिराला महत्त्व आहे. एकतर पहिलं कारण आहे की कोल्हापूरची महालक्ष्मी माता जी आहे त्या महालक्ष्मी मातेचा अंश या मातेला म्हटलं जातं, म्हणून या महालक्ष्मी मातेला एक महत्त्व आहे. आणि दुसरं एक कारण आहे की भृगु ऋषींची कन्या म्हणून या महालक्ष्मी मातेला मानलं जातं, ते एक महत्त्व आहे. भृगु ऋषींचं मंदिर या मंदिराच्या बाजूलाच आहे, ते आपण बाहेर जाऊन नंतर बघणार आहोत. ह्या गर्भगृहामध्ये बसूनच माझे ज्येष्ठ बंधू श्रीयुत मंदार खळदकर गुरुजी यांनी सुंदर स्वरामध्ये महालक्ष्मी अष्टक म्हटलेलं होतं, ते आपण ह्या चलचित्राच्या शेवटी बघूयात. आता आपण आधी मंदिर बाहेरून बघून घेऊ आणि मग शेवटी महालक्ष्मी अष्टक ऐकूयात. मंदिराची डावी बाजू आता आपण बघत आहोत. या बाजूला प्रवेश कमान, मगाशी बघितलेली दीपमाळ इथे आहे. तुळशी वृंदावनही आपण सुरुवातीला बघितलेलं होतं. हा प्रवेश मंडप आहे, आतमध्ये असलेला सभामंडप, त्याच्या आतमध्ये असलेलं गर्भगृह आणि वरती असलेलं शिखर ह्या बाजूने असं सुंदर दिसतं.
या मंदिराच्या मागच्या भागामध्ये गेल्यावरती सुद्धा आपल्याला काही विशेषतः मंदिराच्या बघायला मिळतात, त्या आता आपण थोडंसं मागे जाऊन पाहूयात. मी आता तुम्हाला पटलावरती मॅपचा स्क्रीनशॉट दाखवतो, मॅपल्सचा. तुम्हाला मॅपमध्ये सुद्धा दिसेल की नदीला अगदी लागून हे मंदिर आहे. आता खाली जी दिसते ती आपल्याला नदी आहे आणि या नदीच्या शेजारीच असलेलं हे सुंदर आणि प्राचीन मंदिर आहे. तुम्ही या बाजूनी बघू शकता, कळसावरती अनेक शिल्प केलेली आपल्याला बघायला मिळतात. वेगवेगळ्या देवदेवतांची शिल्प या कळसावरती पांढऱ्या रंगामध्ये जी आत्ता दिसत आहेत ती शिल्प आहेत. हा आहे मंदिराचा चौथरा. या मंदिराच्या चौथऱ्यावरती अशा प्रकारची फुलं सगळ्या बाजूनी, मंदिराच्या तिन्ही बाजूनी किंवा चारही बाजूनी केलेली आपल्याला बघायला मिळतात. मंदिराच्या प्रांगणामध्येच मागच्या बाजूला हे गजांत लक्ष्मीचं सुंदर मंदिर आहे. मी जवळ जाऊन तुम्हाला हे द्वार उघडून दाखवतोच आणि त्याच्या मागे असलेली नदी तुम्ही इथे बघू शकता. मागच्या बाजूलाच बरोबर नदी आहे. आता गजांत लक्ष्मीच्या मंदिराचं द्वार उघडलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता, ही मूर्ती तुम्हाला नवीन दिसत असेल कारण या मूर्तीला वज्रलेप केलेला आहे, काही वर्षांपूर्वीच केलेला आहे. पण ही मूर्ती प्राचीन कालावधीपासून इथे गजांत लक्ष्मीचं मंदिर छोटंसं हे होतं. भुईंजच्या महालक्ष्मी मंदिराचा परिसर मी आता तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही इथे बघू शकता, खाली नदी वाहते आहे आणि समोर सुंदर डोंगरांची मालिका आहे आणि संपूर्ण निसर्गरम्य परिसरात असलेलं हे मंदिर आहे. हे भुईंजच्या महालक्ष्मीचं मंदिर आहे. ह्याच्या बरोबर समोर आत्ता आपण नदी बघितलेली होती, ही समोर मध्ये नदी आहे आणि या नदीच्या बरोबर पलीकडे 3 किलोमीटरवरती तुळजाभवानीचं मंदिर आहे. ह्या महालक्ष्मी मंदिराचा कळस आणि त्या तुळजाभवानी मंदिराचा कळस एकाच पातळीवरती आहेत, अशी या दोन मंदिरांची विशेषता आहे. आत्ता आपण जे गजांत लक्ष्मीचं मंदिर बघितलं होतं त्याच्या बाजूलाच जर खाली बघितलं तर आपल्याला ह्या 8 कमानी दिसतात. ह्या प्राचीन कमानी आहेत. या 8 कमानींमध्ये ऋषी तपा किंवा साधनेला बसत असत, असं या जागेचं किंवा या स्थानाचं महत्त्व आहे. या आहेत 8 कमानी. मंदिराच्या मागच्या बाजूला म्हणजे गर्भगृहाच्या बरोबर मागच्या बाजूला आपल्याला भैरवाचं हे सुंदर शिल्प बघायला मिळतं. आता आपण मंदिराची मागची बाजू बघत आहोत. तुम्ही बघू शकता पांढऱ्या रंगामध्ये जी मध्यभागी दिसतात शिखरावरती ती विविध देवदेवतांची शिल्प आपल्याला कोरलेली दिसतात आणि ही चारी बाजूनी शिखरावर केलेली आहेत. आता आपण मंदिराची उजवी बाजू बघत आहोत. तुम्ही इथे बघू शकता मंदिरात देवीला केलेल्या अभिषेकाचं तीर्थ बाहेर येण्यासाठी अनेक मंदिरांमध्ये जसं आपण बघितलेलं आहे तशीच गोमुखाची तीर्थाची व्यवस्था या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. हे आपलं महालक्ष्मीचं मंदिर आहे जे आत्ता आपण बघितलं. या महालक्ष्मी मंदिरातून बाहेर पडल्या पडल्याच म्हणजे इथे समोर पार्किंग आहे आणि या पार्किंगच्या पलीकडे समोर जे दिसतंय ते भृगु ऋषींचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये आता आपल्याला जायचं आहे.
आत्ता आपण बघितलेलं महालक्ष्मी देवस्थान ह्या बाजूला आहे. त्याच्या समोरच्या बाजूला इकडे नदी आहे आणि मगाशी मी सांगितलं होतं त्याप्रमाणे ह्या बाजूला भृगु ऋषींचं मंदिर आहे, जे आता आपण बघायला चाललेलो आहोत. आपण आता इकडून आलो होतो. इथे समोर जर तुम्ही बघितलं तर इथे समोर दुर्गादेवीचं एक सुंदर छोटंसं मंदिर आहे. आपण जवळ जाऊन दुर्गादेवीचं आधी दर्शन घेऊयात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या दुर्गादेवीच्या मंदिराच्या समोरच वरच्या बाजूला भृगु ऋषींचं मंदिर आहे आणि ह्या ठिकाणी आत्ता समोर जे दिसतंय हे गणपतीचं मंदिर आहे. हे सुद्धा आपण जवळ जाऊन बघणार आहोत. चला वर जाऊयात, गणपतीचं दर्शन घेऊयात. समोर वर पाटी लिहिलेली आहे, आचार्य Bhrugu_Hrishi महाराज समाधी मठ, परमपूज्य सद्गुरू विश्वचैतन्य श्री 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 नारायण अण्णा महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने. या Bhrugu_Hrishi मंदिराचा किंवा या मठाचा जीर्णोद्धार नारायणपूरचे महाराजांच्या हस्ते झाला होता. त्यांचं इथं शिल्प लावलेलं आहे किंवा चित्र लावलेलं आहे आणि ससा फलकसुद्धा या ठिकाणी लावलेला आहे. हे आहे गणपतीचं मंदिर. याचा कळस ह्या प्रकारे दिसतो किंवा शिखर असं दिसतं आणि ह्या बाजूनी त्याला प्रवेश मार्ग आहे. आता आपण गणपती मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत आणि गणपतीचं दर्शन घेणार आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा मंगलमूर्ती मोरया. थोड्या वेळापूर्वी आपण जे गणपती मंदिर बघितलं ते इथे होतं आणि इथेच त्याच्या बाजूलाच भृगु ऋषींची समाधी किंवा मठ आहे, ज्याचं आता आपण जवळ जाऊन दर्शन घेणार आहोत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. या ठिकाणी भृगु ऋषींची समाधी आहे. आता ही भृगु ऋषींची समाधी आहे, त्याच्याबरोबर समोर एक मोठा सभामंडप केलेला आहे. हा हल्लीच्या कालावधीमध्ये बांधलेला आहे. पण भृगु ऋषींच्या समाधीच्या बाजूला जर आपण बघितलं तर हा संपूर्ण गोलाकार भाग आपल्याला वरच्या बाजूनी बघायला मिळतो. हे संपूर्ण गोलाकार जे आहे हे खाली ध्यान मंदिर आहे. म्हणजे भृगु ऋषींच्या समाधीच्या बरोबर खाली गोलाकार आकाराचं आपल्याला ध्यान मंदिर बघायला मिळतं. आता त्याचं द्वार बंद केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला आतमध्ये जाऊन बघता येणार नाही. पण आत्ता आपण जी भृगु ऋषींची समाधी बघितली त्याच्या खाली बरोबर हे गोलाकार आकाराचं ध्यान मंदिर आहे. हे आत्ता आपण दर्शन घेतलेली भृगु ऋषींची समाधी आहे. त्याच्या उजव्या हाताला जर आपण बघितलं तर समोर आपल्याला एक शिखर बघायला मिळतं. हे जे आत्ता आपल्याला पटलावर दिसतं हे शिखर आहे. या ठिकाणी एक दत्ताचं मंदिर पण आहे. ह्या मंदिराचं सुद्धा आपण तिथे जाऊन दर्शन घेणार आहोत. हा भृगु ऋषी मंदिराचा परिसर सुद्धा तुम्ही बघू शकता. जर आपण आजूबाजूला बघितलं तर संपूर्ण हिरवाई आहे आजूबाजूला. आता अजून पावसाळा सुरू व्हायचा आहे तरी पावसाळी हवामान आहे, पण उन्हाळा जरी असला तरी आपल्याला चहूबाजूनी या ठिकाणी आपल्याला हिरवाई बघायला मिळते. आणि मंदिराच्या मागे असलेली नदी तर आपण बघितलेलीच आहे. म्हणजे संपूर्ण मंदिराचा हा जो परिसर आहे हा निसर्गरम्य परिसर आहे. आणि आता आपण याच स्थानावरती म्हणजे भृगु ऋषींच्या समाधीच्या ठिकाणी असलेल्या दत्ताचं दर्शन घेत आहोत.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. या भृगु ऋषींच्या समाधीच्या समोर जो असलेला सभामंडप आहे त्या सभामंडपामध्ये हा फलक लावलेला आहे. त्या फलकावरती भृगु ऋषींचं महात्म्य, भृगु महात्म्य लिहिलेलं आहे. नारायणपूरचे जे नारायण महाराज आहेत त्यांनी जो ग्रंथ लिहिलेला आहे त्यामधल्या 5व्या अध्यायामध्ये हे भृगु ऋषींचं महात्म्य, कृष्णातटी असलेल्या भृगु ऋषींचं महात्म्य भुईंज नावाच्या गावासकट उल्लेख केलेला आहे. त्याचा हा फलक आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळतो. तो मी तुम्हाला आता फुल स्क्रीन दाखवतो. हे भृगु ऋषींचं महात्म्य श्री सद्गुरू नारायण महाराज विरचित श्री नारायण ज्ञानबोध ग्रंथामधल्या अध्याय 5 मध्ये आहे. आता आपण पटलावर जो बघत आहात हे भृगु ऋषींचं महात्म्य आहे. ह्या बाजूला असलेलं महालक्ष्मी मंदिर, त्यानंतर खाली असलेलं देवीचं मंदिर, वरती असलेलं गणपतीचं मंदिर आपण बघितलं. वर जाऊन हे भृगु ऋषींचं समाधी मंदिर आपण बघितलं. वरती असलेला हा गोलाकार आपण बघितला आणि या गोलाकारामध्येच खाली ध्यान मंदिर आहे असं मी तुम्हाला सांगितलं होतं. तुम्ही ते बघू शकता. पूजा जिथे उभी राहिलेली आहे त्या ठिकाणीच ध्यान मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी हा छोटासा मार्ग आहे आणि अतिशय पावन आणि अतिशय प्राचीन असलेलं स्थानाचं दर्शन आज आपण घेतलं.
श्री गणेशाय नमः. नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजय योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर महालक्ष्मी नमोऽस्तु ते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महालक्ष्म्यष्टकस्तोत्रं यः पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा. एककाले पठेन्नित्यं महापापविनाशनं द्विकालं यः पठेन्नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकालय्य पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवेन्नित्यं प्रसन्ना वरदा शुभा. इतीन्द्रकृत श्रीमहालक्ष्म्यष्टकस्तवः सम्पूर्णः. महालक्ष्मी माता की जय.
तर दर्शक हो, सातारा जिल्ह्यामधील भुईंज नावाच्या छोट्याशा गावामध्ये असलेली महालक्ष्मी मंदिर जे माझ्या उजव्या बाजूला आहे तेही आत्ता आपण बघितलं आणि माझ्या डाव्या हाताला असलेलं भृगु ऋषींचं समाधी मठ, ही दोन्ही स्थानं अतिशय प्राचीन आहेत. आत्ता जरी जीर्णोद्धार करून त्यांना तैलरंग देण्यात आलेला असला तरी अतिशय प्राचीन असलेली आणि पवित्र असलेली स्थानकं आज आपण बघितली. आशा करतो की तुम्हाला ही आज आपण बघितलेली मंदिरं आवडली असतील आणि आम्ही दाखवत असलेली अशीच प्राचीन मंदिरंही तुम्हाला आवडत असतील. आमची नेहमीची विनंती तर तुम्हाला असतेच की प्रत्येक चलचित्राला लाईक करत जा, एक छोटीशी टिप्पणी प्रत्येक चलचित्राला करत जा, त्याचा आम्हाला खूप लाभ होतो. ही प्राचीन मंदिरं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्याचा खूप लाभ होतो, त्यामुळे टिप्पणी अवश्य करा. आमच्या वाहिनीला जर अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, ही सुद्धा नम्र विनंती आहे. आणि आमची शेवटची विनंती, ह्या चलचित्राच्या खाली आपल्याला thanks नावाचं बटन दिसेल, ते thanks नावाचं बटन दाबून आमच्या वाहिनीला अशीच प्राचीन प्राचीन मंदिरं दाखवण्यासाठी प्रोत्साहित करत राहा, ही सुद्धा तुम्हाला नम्र विनंती आहे. अशाच कुठल्या तरी प्राचीन मंदिरामध्ये पुढच्या चलचित्रामध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.